सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. त्यात काही दिवसा अगोदर अमरावती येथे सामाजिक तेढ निर्माणमधून एक हत्या झाल्याचा आरोप सुद्धा लागत आहे. तर काही दिवसातच महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका सुद्धा लागणार आहेत. यातच नेते लोक सुद्धा स्वतःचे साधून घेत आहेत. रविवारी अचानकपणे घडलेल्या एका घटनेत SHEGAON येथे काही वेळेपुरता तणाव निर्माण झाला होता.
नगर परिषद आणि प्रशासन ठरवणार की तुम्ही कोणतं अन्न खायला पाहिजे आणि कोणतं नाही. काल SHEGAONमध्ये एक घटना घडली होती, ज्याच्यामध्ये काही जे नॉनव्हेजचे तुकडे होते समोर असलेल्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये ते दिसून आले आणि आज त्याचा प्रतिसाद म्हणून तिथले जे व्यावसायिक आहेत नॉनव्हेजचे ते सगळे सगळे नगर परिषदला आले. त्यांच्यासोबत काही नेते मंडळीसुद्धा होती. परंतु येथे मोठा एक प्रश्न हा निर्माण येतो की जे कच्चं नॉनव्हेज आहे ते घेताना लोक नाक आणि तोंड वाकडं करतात, परंतु जे शिजलेलं असतं त्याला बाहेर कुठेही विकण्याची मुभा आहे आणि सॉस लावून खाण्याची मुभा आहे, असं का? कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.
ती घटना म्हणजे आठवडी बाजारात असलेले अवैध प्रकारे बसलेले मांस मार्केट आणि त्यांच्या समोरच असलेलं स्वामी समर्थ यांचं मंदिर. त्या मंदिराच्या लॉनमध्ये मटणाची काही तुकडे फेकलेली आढळले. त्यामुळे गावामध्ये काही वेळेपुरता तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांच्या सतर्कतेमुळे याला आळा जरूर बसला, पण तात्पुरताच. नंतर पोलिसांच्या बंदोबस्तात नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी अवैध प्रकारे बसलेल्या मांस विक्रेत्यांना तेथून मागं सरकण्यास सांगितले आणि समोरची दुकाने मोडत काढली. त्याची पुढची बाजू म्हणजे सोमवारी काही माजी नगरसेवकांच्या नेतृत्वात मांस विक्रेत्यांनी नगर परिषदवर धाव केला. नगर परिषदच्या दालनात पोलीस प्रशासनाच्या समोर माजी नगरसेवक मुख्याधिकाऱ्यांना धमकीसारखं बोलतात, परंतु इतक्यावरही पोलीस प्रशासन आणि मुख्याधिकारी गप्पच असतात. असं का? 15 दिवसांच्या मुदतीत नगर परिषद काहीतरी व्यवस्था करेल असं सांगत आजचं मरण उद्यावर ढकलल्या गेलं. परंतु जेव्हा मांस विक्रेत्यांना त्यांच्या हक्काची जागा दिलेली आहे तर मग ही मांस विक्री असे बाहेर का, हा एक मोठा प्रश्न येथे निर्माण होतो. यातच रविवारी घडलेल्या घटनेमध्ये काही लोकांनी जिल्ह्याचे खासदार प्रताप जाधव यांना फोन लावला असता त्यांनी फोन उचलला नाही अशी प्रतिक्रिया लोकांमध्ये होती. शिवाय गावामध्ये इतरही जे अवैध रेगडी व्यवसाय आहेत त्याकडे सुद्धा नगर परिषद प्रशासन हेतू परस्परेने कानाडोळा करताना दिसतो. कारण प्रमुख चौक असलेला गांधी चौकात सुद्धा जनतेला येण्या जाण्याकरिता अजिबात मार्ग उरलेला नाही. तिथे सुद्धा अवैध प्रकारे भेलगाडीचा व्यवसाय जोमात सुरू असून प्रशासन कबुतराप्रमाणे डोळे बंद करून बसलेले दिसते.
SHEGAON शहरातील श्री स्वामी समर्थ मठामध्ये काल जी घटना घडली आहे त्या ठिकाणी प्रशासनाला आज आम्ही भेट द्यायला आलो आहे. त्यांना वारंवार सांगितलं की SHEGAON शहरातील मटण मार्केट जे त्याची पर्यायी जागा देण्यात यावी. त्यांना पर्यायी जागेसाठी जागा ज्या ठिकाणी आता सध्या जागा दिलेली आहे ती एकदम कमी आहे, त्या ठिकाणी ते लोक रोडवर बसतात. आम्ही प्रशासनाला इशारा दिला आहे की 15 दिवसात त्यांची तात्काळ व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा त्या मटण मार्केटमधील जी घाण आहे ती मॅडमच्या कॅबिनमध्ये 15 दिवसानंतर आणून टाकणार आहे. त्यावर चर्चा झाली आहे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.